मुंबई इंडियन्सनं आयपीएल दोन हजार चोवीसच्या हंगामापूर्वी मोठा निर्णय घेतलाय. कर्णधार पदावरून रोहित शर्माला हटवलं असून यंदाच्या हंगामात हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्सचं नेतृत्व करताना दिसणार आहे. रोहित शर्मानं दहा वर्ष कर्णधार म्हणून नेतृत्व केलं. मुंबई इंडियन्सनं आगामी हंगामापूर्वीच संघाच्या नेतृत्वात बदल केलाय. गेल्या दहा वर्षांपासून रोहित शर्मा मुंबई इंडियन्सचं कर्णधारपद सांभाळत होता. मात्र यावेळी मुंबई इंडियन्सनं नेतृत्वात बदल करण्याचा निर्णय घेतलाय. एकोणीस डिसेंबर रोजी आयपीएलचा लिलाव होणार आहे. त्यापूर्वी मुंबईनं कर्णधारपदाची घोषणा केली. मुंबई इंडियन्सनं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मुंबई इंडियन्सला सचिनपासून ते हरभजन सिंग आणि रिकी पॉन्टिंगपासून रोहितपर्यंत असामान्य नेतृत्व मिळालंय. त्यांनी संघाला यश मिळवून देण्याबरोबरच संघ बांधणीही केली आहे. या हंगामासाठी हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदाची जबाबदारी सांभाळेल. मुंबई इंडियन्सनं सर्वाधिक यशस्वी ठरलेल्या कर्णधाराला हटवण्याचा निर्णय घेतलाय. हार्दिक पांड्या त्याची जागा घेणार आहे. मुंबई इंडियन्सनं दोन हजार चोवीसच्या लिलावापूर्वी पांड्याला गुजरात टायटन्सकडून खरेदी केलं होतं. मुंबई इंडियन्सनं हार्दिक पांड्याला पंधरा कोटी रुपयात खरेदी केलं होतं.